Ajit Pawar आज बीड दौऱ्यावर आहेत. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला ते उपस्थित असणार आहेत. तर धनंजय मुंडे, पंकजा मुंडे बैठकीला उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळतेय. तर Ajit Pawar आज बीड दौऱ्यावर आहेत. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला ते उपस्थित राहतील, कारण बीडचं पालकमंत्रीपद अजित पवारांकडे आहे. तर या बैठकीला धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे बैठकीला उपस्थित असतील. तर Ajit Pawar आज बीड दौऱ्यावर असणार आहेत. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला ते उपस्थित असतील. त्याचबरोबर धनंजय मुंडे, पंकजा मुंडे बैठकीला उपस्थित असतील आणि या बैठकीत संपूर्ण जिल्ह्याचा आढावा घेतला जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्यात राजकारण पेटलेलं पाहायला मिळतंय. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देऊ नये यासाठी विरोधकांनी मागणी केली होती, त्याचबरोबर स्थानिकांनीही मागणी केली होती. त्यानंतर हे पालकमंत्रीपद अजित पवारांकडे गेलं आणि त्यानंतर ही बैठक महत्त्वाची आहे, कारण या बैठकीत संपूर्ण जिल्ह्याचा Ajit Pawar आढावा घेणार आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार टीका करण्यात आलेली होती. त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली आहे अद्यापही. त्यामुळे धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद न देता अजित पवारांनी पालकमंत्रीपद हे स्वतःकडेच ठेवलंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रश्न जर पाहायला गेलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री जे आहेत Ajit Pawar हे छत्रपती संभाजीनगरमध्ये रात्री उशिरा जे आहे ते दाखल झालेले आहे आणि आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती ते आहे.
जी
त्यांच्यासोबत जर पाहायला गेलं तर पंकजा मुंडे देखील रात्री त्यांच्यासोबत होत्या आणि आज जिल्हा नियोजन समितीची बैठक जी आहे ती बीड शहरामध्ये पार पडणार आहे. त्यामुळे संपूर्ण अधिकारी जे आहे या बैठकीसाठी उपस्थित असणार आहे.
जी
एकीकडे धनंजय देशमुख हत्या प्रकरणी जर पाहायला गेलं तर धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद देऊ नये अशी मागणी जी आहे ती करण्यात आली होती. त्यानंतर अजित पवारांकडे पालकमंत्रीपद हे सोपवण्यात आलं होतं. त्यामुळे आता आज Ajit Pawar हे बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असणार आहेत. त्या ठिकाणी जर पाहिलं तर अजित पवारांची भेट घेण्यासाठी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख देखील त्या ठिकाणी असणार आहे. आज बीडमध्ये धनंजय मुंडे देखील आता उपस्थित राहणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी
मात्र तत्पुरती जर पाहिलं गेलं तर पंकजा मुंडे हे देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये अजित पवारांसोबत दाखल झाले.
जी
आज जाताना दोघेही सोबत बीडमध्ये जाणार आहे.
जी जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.